नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
कारखाने सुरू असून सगळीकडे ऊसतोड चालू आहे. शेतातील ऊस कारखान्यापर्यंत नेण्यासाठी tractor चालकांना कसरत करावी लागते आहे. माळशिरस तालुक्यातील नेवरे येथेही ऊसतोड चालू आहे. पण महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे tractor चालकांना आपला जीव धोक्यात घालून ऊसाने भरलेला tractor शेतातून बाहेर काढावा लागत आहे. कारण वीज मंडळाच्या थ्री फेजच्या तारा जमिनीवर खाली आल्या आहेत. त्या तारा ऊस भरलेल्या tractor ला चिकटत असून मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत शेतकरी स्वतःचा जीव धोक्यात घालून आपला ऊस घालवत आहेत. बऱ्याच वेळेला तर वीज मंडळाच्या लटकलेल्या या तारांमुळे पिके जळतात. काही ठिकाणी तर कितीतरी एकर ऊस जळाला आहे आणि आता तर तोडलेला ऊस नेताना सुद्धा अडचणी येत आहेत. त्यामुळे वीज मंडळाच्या या आंधळ्या कारभाराने शेतकरी हैराण झाले आहेत. त्यामुळे वीज वितरणच्या या लटकलेल्या तारा दुरुस्त करण्याची शेतकऱ्यांमधून मागणी होत आहे.